काय करते तू? अभ्यास करते? काय काय अभ्यास करते मला दाखव. कुठे उंट? मला तर दिसत नाहीये उंट, दाखव बरं. उंट कुठे? दाखव. तो एलिफंट आहे. कुठे गेला उंट? कोणता? दाखव लवकर उंट कुठे आहे का नाही उंट याच्यामध्ये? बघ लवकर. कुठे उंट? अरे असं कसं नाही उंट? अरे भेटला बाबा एकदाचा उंट. कोणता उंट आहे? हा हा उंट आहे. आणि दुसरं काय त्याच्यावरती, उंटाच्या वरती काय? याला काय म्हणतात? काय? जिराफ. हा. आणि हे काय?
डॉगी.
डॉगी. आणि हे?
शेळी.
शेळी. आणि हे?
म्याऊ.
हे डॉगी, म्याव, शेळी. Very good. एकाला इंग्लिशमध्ये बोलायचं, एकाला मराठीत, एकाला म्याव. हे काय?
डक.
काय? कॉक. आणि हे?
डक.
डक. आणि हे?
घोडा.
घोडा. आणि हे?
हम्मा.
हा, हंबा. Very good. कोणी आणली तुला?
मम्मी.
मम्मीनी. आणि तू कुठल्या स्कूलमध्ये जाते?
माझ्या.
तुझ्या स्कूलमध्ये जाते का? मला तर माहिती नाही तुझं स्कूल कोणतं आहे.
हे एलिफंट.
एलिफंट कुठे?
हे काय?
कुठे? दाखव.
हे बघ.
बघू. अरे माहिती आहे की रियाला एलिफंट. आणि लायन कुठे?
लायन, लायन नाही.
लायन नाहीये? हे काय हा लायन?
हा, ते हे काय आहे?
कोणता?
हे.
ते तू सांग ना. काऊ.
हे.
टायगर.
हे.
हे बफेलो.
हे.
ते तू सांग बरं.
काय?
काय म्हणतात त्याला?
कबूतर.
कबूतर.
आणि हे ह्याला?
त्याला ते आहे साडी.
हे.
ते तू सांग कोण आहे हे? हे काय?
भूती बाबा.
भूती बाबा. Very good. बस झाला आजचा अभ्यास.